कमळ चिन्हावर निवडणूक लढवायची ही अफवा. नाशिकची जागा अजित पवारांनी मागितली आहे. निवडणूक जिंकायची असेल तर भुजबळांना उमेदवारी द्या असं पक्षाचं म्हणणं आहे. कमळ चिन्हावर निवडणूक लढवायची ही अफवा आहे. नाशिकची जागा अजित पवारांनी मागितली आहे. छगन भुजबळांचं नाशिकमध्ये हे वक्तव्य करण्यात आलंय. ChhaganBhujbal यांचं वक्तव्य समोर येतंय.
सगळी जी आहे ही साफ झूट बातमी आहे, अतिशय चुकीची बातमी आहे, कशाचाही आधार त्याला नाही. पण एवढं सांगतो की या ठिकाणी अजितदादांनी ही जागा मागितली आणि त्यावेळेला अजितदादा प्रफुल्ल पटेल यांचं म्हणणं असं आहे की वरून सांगण्यात आलं की ती जागा तुम्हाला घ्यायची असेल आणि घ्या, परंतु छगन भुजबळांनाच तिथे उभं करा.